नमस्कार. आज आषाढ वद्य द्वादशी. नामदेवांचा अभंग पाहू. आता मी गाईन गुणनाम कीर्ती, जेणे चारी मुक्ती दासी होती. साधक लोकांसी हेची पै साधन, ब्रह्म सनातन वश होई. नामा म्हणे सर्व सारांचे हे सार, जेणे निरंतर सुख होई. श्री नामदेव महाराज नामस्मरणाची अनन्यसाधारण महती पटवून देताना अन्य मार्गांचा काही उपयोग नाही असे सांगतात. भगवंताविषयीची शुद्ध, अनन्य, निरपेक्ष भावना नामातून प्रकट होते. कसली अपेक्षा न करता नाम घेतले तर ते साधकांना संजीवनी ठरते. नामाने भक्तीचा आविष्कार होतो, कीर्तीचाही विकास होतो. नामे भक्ती जोडे, नामे कीर्ती वाढे. इतकेच नव्हे तर नामाने मोक्षही सहज हस्तगत होतो. नामाने यश, ज्ञान, तपांदिक, सात्विक साधनेही मिळतात. पण नामदेवांचे म्हणणे असे आहे की मी भगवंताच्या गुणनामाची कीर्ती गायली तर चारी मुक्ती दासी होतील. एका अभंगात त्यांनी म्हटले आहे, कीर्ती सिद्धी दासी अंगण झाडीती, उच्चिष्ठे काढीती मुक्तीचारी. रिद्धी सिद्धी ही नामापुढे काहीच नाही. अष्टमहासिद्धींचीही नामापुढे कसली आली आहे मातब्बरी. तेव्हा साधक लोकांनी नाम हे एकच मोठे यशस्वी साधन आहे असे मानून त्या सनातन ब्रह्माच्या प्राप्तीसाठी फक्त नाम घ्यावे. नामाचे नित्य स्मरण केले असता साधकाला हवे ते प्राप्त करून घेता येते. नामदेव महाराज आवर्जून सांगतात की नामच घ्या, ते सर्व सारांचे सार आहे. त्यामुळे कधी नष्ट न होणारे सुख साधकाला मिळेल. श्री नामदेवांनी परमार्थासाठी नामाचे महत्त्व अनेक अभंगातून सांगितलेले आहे. नाम निरंतर सुख देणारे असून त्याच्यामुळेच सनातन ब्रह्म वश करून घेता येते. भगवंताविषयीच्या शुद्ध, अनन्य, स्वाभाविक उद्गाराला नामस्मरण म्हटले तर तसे नामस्मरण साधकाला सहज शक्य असते. आणि मग हाती चिंतामणी आल्यावर कोणीही काचेला जवळ करणार नाही. तसे नामधारक ब्रह्मज्ञान, मुक्ती ही तुच्छ लेखू लागला त्या नाम घेण्यामध्ये शरीराला क्लेश नाही की इंद्रियाचा निरोध नाही. नाम एके नाम, मग यज्ञ, योग, याग, व्रत, उद्यापन या साधनांचीही आवश्यकता भासत नाही. जप, तप, होम, तीर्थाटन, गंगास्नान याची आठवणही करण्याची गरज नाही. नामेवाणी या सर्वांना अभेरले आहे. नामाशिवाय काही काही जमणार नाही अशी कबुलीही ते देतात. नाम सारांचे सार असं वाटण्यामागे त्यांची यातीहीनताही कारणीभूत असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कुठे पुरोहित पाहिजे, कुठे वेदांचे ज्ञान पाहिजे, नामस्मरणाला तर कशाचीच गरज नाही. त्यात संपूर्णपणे स्वावलंबन आहे. शुद्ध मनाच्या तळमळीने आणि अंतःकरणपूर्वक घेतलेल्या नामासाठी कोणाच्याही मदतीची, आशीर्वादाची आवश्यकता नाही. सांप्रदायिक बडेजाव नसलेल्या या नामाचा मोठ्या जिव्हाळ्याने, गोडीने उच्चार करण्यावर नामदेवांचा भर आहे. त्यांना सर्वात विठ्ठलाचे नाम आवडे. विठ्ठलाच्या सगुण रूपाचे वेड लागलेल्या नामदेवांच्या दृष्टीपुढे तो तरळत राही. त्यामुळे नामाव्यतिरिक्त अन्य मार्गांना त्यांनी दूर सारले. चारी मुक्ती तुच्छ वाटल्या. नाम घेऊनच त्यांना निरंतर सुख मिळत गेले. ह्या अभंगात नामदेव महाराजांनी नामाच्या सामर्थ्यावर विलक्षण श्रद्धा असल्याचे दिसून येते. तुकाराम महाराज म्हणतात, नाही देवापाशी मोक्षाचे गाठोडे, आणूनी मिसळे द्यावे हाती. नमस्कार. मी पल्लवी कुलकर्णी. धन्यवाद.